हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आज रात्री मी मस्त अळूच्या वड्या बनवल्या होत्या आणि इकडे ही शेवग्याच्या शेंगांची मसाल्याची भाजी. आणि भाजी तर इतकी छान झाली होती ना, तर म्हणजे आम्हाला शिल्लकच राहिली नाही, एवढी आवडली मम्मी पप्पांना त्यांना. तर आता इकडे मस्तपैकी अळू वड्या मी तळून घेणार होती. नेक्स्ट टाईम केव्हा तरी मी तुम्हाला रेसिपी शेअर करेल अळू वड्यांसाठीची. तर इतके छान कुरकुरीत वगैरे झाल्या होत्या ना, मुद्दाम असं शेअर केला कारण तुम्ही मेनू विचारतात ना, म्हणून म्हटलं ही आयडिया पण बेस्ट असते. रात्रीच्या वेळेला आपण फक्त भात भाजी, कारण पोळ्या सकाळच्या 4-5 पोळ्या पडलेल्या होत्या, तर मग मी एक्स्ट्रा काही पोळ्या वगैरे बनवल्या नाही. मग कसं वाटतंय सकाळी फिरून?
बरं वाटतं नाही.
मग रोज का बरं नाही उठत तुम्ही?
थकवा अशी पण.
थकून जात असाल. सकाळचे जातात मग 9 वाजेचे. तर आता मस्त केव्हाच फिरतोय आम्ही, साधारण अर्धा पाऊण तास झाला आहे आम्हाला आणि अजून थोडंसं 15-20 मिनिटात आम्ही घरी पोचू. तर चला मग घरी गेल्यावर बोलते तुमच्याशी.
तुमच्याकडनंच करून गेले तुम्ही.
हा ना, वरती वरती सरकून घ्या. तुम्ही कुठं राहता?
सुरतला राहते मी.
दरवेळेला इकडे आल्यावर आयब्रो करता ना तुम्ही?
तुम्ही मस्त करताय. मला तिकडच्या बाया सांगताय यावर कुठून करते, कुठून करते.
सुरतकडच्या बाया विचारता का?
हम्म.
एकदा केलं होतं ना मी तिकडे सुरतला, एक छोटे आणि एक मोठे करून दिले होते.
हां. तर आता ह्या ज्या ताई आहेत ना, यांचं माहेर आहे हे Amlner आणि ते तिकडे सुरतला राहतात. पण आयब्रो ते काय करतात माहिती का, 6 महिन्यातून त्यांचा 1-2 चक्कर होतच असतो इकडं माहेरी येण्यासाठी. तर प्रत्येक वेळेला ते जेव्हा सुरतवरून इकडे येतात तर त्याच वेळेला आपल्याकडून आयब्रो वगैरे असं करून जात असतात. त्यांना मुलीची कटिंग असो, आयब्रो असं काही पण असेल तर त्या म्हटल्या की तुमचे आयब्रो आवडतात म्हणे मला, तिकडच्या बाया पण विचारतात असं आयब्रो कुठून केल्या वगैरे असं विचारतात. तर कसं छान वाटतं ना की आपल्या कामाचं असं कोणीतरी, म्हणजे आपण मनापासून काम करतोय त्याचं कोणीतरी कौतुक करतंय, हे ऐकून ना खरंच खूप छान वाटतं. तर आता 9:30 9:45 झालेले आहेत जवळजवळ आणि माझे बाकीचे सगळे रोजचे जे कामं आहेत ना ते झालेले आहेत आणि आता फक्त साबुदाणे बनवायचे, कारण मम्मींची एकादशी आहे आज. तर साबुदाणे बनवते आणि त्याच्यानंतर मग बॅग वगैरे तयार करून निघतो. एका ठिकाणी जायचं आहे आम्हाला आणि खूप दिवसानंतर जाणार आहे मी, त्याच्यामुळे भारी वाटतंय आणि आम्ही सगळेजण भेटणार आहेत तिथं. तर तुम्ही गेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा की आम्ही कुठं जातोय काय ते. तर चला. तर आता मी मस्त साबुदाणे करून घेते आहे आणि थोडं थोडं आम्ही इथं नाश्ता करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग निघायचं आहे जायला. तर आज मस्त हेअर वॉश केला होता, कारण ना काल पुन्हा माझं डोकं दुखत होतं आणि मी मस्त हेवी हेअर ऑइल केलं होतं, जे तेल आपण बनवलं आहे ना त्याचं. तर मग ऑइल होतं ना केसांना, म्हणून मग सगळे केस धुवून घेतले. आणि तुम्ही बनवलं ना ते तेल कोरफडचं, बनवलं नसेल तर लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईन, तर तुम्ही तसं बघा आणि ते तेल बनवा, खरंच खूप फायद्याचं आहे. तुम्ही कृष्णाचे पण केस बघू शकता, तिच्या केसांना मी नेहमी तेच तेल लावत असते ना, असे कापले की असे वाढून जातात केस असे. तिला आहे केस वाढवण्याची हौस म्हणजे, पण आहे ना सकाळी सकाळी ते वेण्या घालायला त्याला थोडंसं. तुम्ही चटणीचे खाणार का हिरव्या मिरचीचे खाणार फक्त?
मी फक्त हिरव्या मिरचीची खाणार आहे.
मग तुमच्या आधी हिरव्या मिरचीचे मी असं काढून घेते आणि त्याच्यानंतर मग चटणी टाकून देते सगळ्यात. आता हा थोडं थोडं आम्ही पण नाश्ता म्हणून करून घेऊ, साबुदाणा खाऊन घेऊ आणि त्याच्यानंतर मग निघू. चला मग.
बाय. हाय पपी.
हाय माऊ.
आता इथं.
पाहायला गेलं तर साधारण फक्त अर्धा ते पाऊण तासाच्या अंतरावर माझी बहीण राहते धुळ्याला. धुळ्याला माझी मोठी बहीण राहते, तर तिच्याकडे आपल्याला जायचं आहे आणि मी इकडं Amlnerला राहते. तर तुम्हाला माहितीच असेल धुळे ते Amlner किती अंतर आहे. पण तुम्हाला खरं सांगू तर तिचं पण माझ्याकडे खूप दिवसापासून येणं झालेलं नाही आहे आणि मी सुद्धा आता खूप म्हणजे मला वाटतं 1.5-2 वर्ष झाले असतील तिच्याकडे जाऊन. आणि गेली तर ते फक्त कामासाठी, जे माझं पार्लरच्या वगैरे वस्तू घ्यायच्या असतात ना, तर त्याच्यासाठीच गेली होती. तर त्याच्यामध्ये काय असं स्पेशल भेटण्यासाठी वगैरे गेलेली नाही. हाय कराय.
हा बरे.
तर माझी ताई पार्लरमध्ये, मी तिच्याकडे आलेली आहे आणि आपण तिला भेटू आणि चला तिकडे तुम्हाला दाखवते. ही माझी मोठी बहीण आहे, तिचं नाव पल्लवी आहे आणि आम्ही तिला प्रेमाने गुड्डी ताई असं म्हणतो. काय म्हणते, कशी आहे?
मस्त मजेत. तू कशी आहे?
मी पण मस्त.
Hello YouTube family.
चला मग, हे हिचं पार्लर आहे आणि मी एक शॉर्टली तुम्हाला दाखवून देते. हे पा, असं छान असं पार्लर आहे माझ्या ताईचं. एका लुकमध्ये दिसेल का असं? हां, हे पा असं.
असं बसायचं बाकी.
हां, छान झालं तुझं, एकदम मस्त मेकओव्हर केला पार्लरचा.
Thank you.
हे इथं फोटोशूटसाठी ना, हे पा इथं लाईट लावलाय तिने. काय करणार इथं आणखीन?
इथं नाव आहे आर्याज मेकओवर नाव आहे इथं.
हां.
हा, आणि इथं मिरर आहे, इथं अजून एक चेअर आहे, थोडं काम बाकी आहे अजून.
हां हां, थोडं बाकी असेल काम. हे पा, खूप सुंदर झालं आता हे पार्लर, एकदम मस्त झालं.
इकडं हे लावलेलं आहे ग्रीन मॅट, इकडं टेकल्यावर म्हणजे आपल्याला हे नको व्हायला, डोक्याचा कलर नको खराब व्हायला म्हणून.
हां, डोक्याला तेच ना. आणि ही सिटिंग एरिया आहे.
हा,
आणि ही आरू, हॅलो आरू,
अरे चांगलं.
ताईची मुलगी ती आर्या.
तुझे केस वाढून गेले ना ग?
आणि तुझी मुलगी
केस वाढून गेले तुझे?
मग वाढले ना,
बापरे,
नाही म्हणते ना ग कापायचं.
जाऊ दे, चांगले एवढे मोठे.
आणि तिकडं तो बॉडी स्पाचा रूम आहे का ग गुड्डी ताई?
हा,
तो बॉडी स्पाचा रूम आहे तिकडं.
अरे मावशी, मावशी, अरे मावशी, का गं?
तू ते टेबल वगैरे घेऊ घ्यायचं असेल तर घेऊ शकते.
लागलं ना डोक्यात मेहंदी लावून आली ती.
इकडं हा, इकडं हे बॉडी स्पासाठी आहे. वरती पण छान करून घेतलं इकडं सगळं. आणि इकडं वॉशरूम पण आहे समजा. एकदम भारी झालंय.
मावशी, स्मेल एवढा भारी होता ना पेंटचा.
कुठं काय? हा, पेंट आता केलेलं आहे ना त्याच्यामुळे.
एक AC वगैरे असं सगळं एकदम टकाटक झालंय ताईचं पार्लर. आणि तिचं रोड टच आहे ना तुझं, त्याच्यामुळे तुझं जास्त गर्दी राहते तुझ्याकडे.
विकी मामा आला रे बा, मुंबई पोलीस आला.
त्याच्यासारखे जाते. हाय बापरे.
पिशवी घेऊन.
तर हेच कारण होतं आमचं इथे जमण्याचं. आणि हा जो लहान भाऊ आहे आमचा 4 नंबरचा, तर त्याची मुंबई पोलीसची ट्रेनिंग संपलेली होती आणि आम्ही त्याला अजून भेटलेलो नव्हतो. तर आम्ही सगळे चारही भावंडं इथं भेटणार होतो.
बाकी
तलाठी आप्पा आला.
बारीक होऊन गेला
नाही का, तब्येत व्यवस्थित आहे, तुम्हाला वाटतं तसं
आणि हा माझा लहान भाऊ आहे. मोठा भाऊ तू पण ये ना इकडं.
ओय मोठा भाऊ.
हा मोठा भाऊ तुम्ही भरपूर व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे.
खूप जण मला विचारत होते, लहान भाऊ कुठे गेला?
हा हा तेच ना.
हा आहे बघा लहान भाऊ.
आणि बरेच जण म्हणत होते की मोठाच भाऊ दिसतो म्हणे, लहान भाऊ दिसत नाही. हा आमचा लहान भाऊ आता चालाय तो ट्रेनिंग संपवून, त्याला भेटण्यासाठी आम्ही हा प्लॅन बनवलाय सगळं. मग बरं
निवांत.
मग उजळला मग थोडासा दे
अजून होऊन जाईल दादा, मुंबईला
4-5 दिवसात चालून गेला होतो.
ना ते तेव्हा आला तेव्हा फोटो थोडा वेगळा दिसत होता तो.
खिचडी खाऊन
मग कसं आहे?
एकदम सुखाय झाला होता.
पाणी दे बेटा. अरे मामाला पाणी दे.
ही कल्याणी इकडं आपल्या वहिनी.
वहिनी कॉमन गेली आता. वहिनी येत जात राहते मोबाईल मध्ये, कॅमेऱ्यामध्ये.
भाऊ बस ना मग.
बस रे निकी, बस, मी पाणी देते.
बंद कर ना.
आम्ही पण आत्ता चालू चालू
बोला.
याला
कुठले?
हा थांब, मी तिकडे जाईल.
झालंय का प्लीज?
आलो ना, कसं काय चाललं?
अजून 5 मिनिटं बाकी आहे.
कसं वाटलं जालना आमचं?
एकदम
कारण
तर आता इकडं थोडा वेळ आम्ही बसलो, चहा पाणी वगैरे सगळं घेतलं आणि त्याच्यानंतर मग जेवणाच्या तयारीला लागलो.
कलरवाली साडी होती ना, त्याच्यावर पाय येऊन गेला. मग दोघी पायामध्ये नीले नीले नीले.
कोणती आहे? सेंट मेरी का?
हॅलो, हाय सगळ्यांना. हाय श्री, कल्याणी, हाय.
सेंट मेरी आहे ना?
इकडं आई पण आहेत, आई पुऱ्या तळतायत. हॅलो आई.
सेंट साने गुरुजी मध्ये जातो मी आता,
हॅलो.
अरे मामा, मला हे नाही समजत, सेंट मेरी मध्ये सेंट काऊन मारले तुम्ही?
चला. आणि इकडं मी, इकडं मी सगळ्यांना वाढते.
कारण मी नेवीने बरंच सेंट मारलेला आहे.
आणि यार या इकडे आई वगैरे पण. हॅलो करून द्या आई.
तर आता सगळ्यांचे जेवणं झाले होते, सगळे जेंट्सचे, लेडीजचे वगैरे. आणि त्याच्यानंतर मग आता तिघं मिळून सगळे कामं वगैरे आवरून घेत होतो.
इथे तलाटीन बाई भांडे धुत आहे.
तुला हे आहे का?
इथं पार्लरवाल्या मावशी इथे हे काय ग, हा काय ते गॅसवर पुसताय आणि इथं मम्मी झाडू मारते.
काय ग?
हो.
तर आता आमचे ना मस्त जेवण वगैरे झालेले आहे आणि सगळं आवरून झालंय, निवांत आता बसलोय आम्ही इकडं. इकडं बा थोडं गप्पा वगैरे करतोय छान. आणि सगळे जेंट्स लोक तिकडं बेडरूममध्ये झोपलेले आहेत. आणि चालू होतं ताईचं साड्या वगैरे असं. मग मी तिला म्हटली की तुझं साडी कलेक्शन शेअर करते म्हटलं सगळ्यांसोबत, तर बघू उद्या वगैरे शूट करते ते व्हिडिओ. आणि आता बसलोय जरा वेळ गप्पा मारतोय, नंतर आणखीन पुढचा काय प्लॅन आहे ते तुमच्यासोबत शेअर करेलच. ठीक आहे, चला. तर आता संध्याकाळचे 7:30 7:45 झालेले आहेत आणि आम्ही निघालोय.
अरे दोन कल्याणी
एखादी ग्लास घेऊन घ्या. तिथे असतात ना ग्लास?
हा ग्लास असतात.
इकडे कुठे बघितलं किचन छान दिसते.
हा एक मिनिट.
तुझ्या घराचा होम टूर करू का इकडे?
नाही, एक तिकडे पार्लर मध्ये.
ये ना. हॅलो. तर आता संध्याकाळचे 7:30 8 झालेले आहेत आणि आम्ही मस्त निघालो आता बाहेर जेवणासाठी. लहान भाऊ आलाय ना आता, तर त्याच्याकडून पार्टी आहे आपल्याला. ठीक आहे, चला मग आता जेवणासाठी.
अरे मला
जीजू
क्या है वो?
पप्पा
हाय. तिकडे आमचे जीजू तयार आहेत कार घेऊन. इकडे आमचे हो तुमचे दादा. चला चला चला. हे पा ताईच्या इथं ATM पण आहे इकडं.
कुठल्या हॉटेलला जायचं ना?
चला बाकीचे जण आम्ही येतो इकडं टू व्हीलरवर आहे, बाकीचे जण कारमध्ये.
डोळ्यात कोण जाते नक्की कमेंट
आणि इकडे आर्या, झाली तयारी तुझी?
हो झाली.
चला मामाकडून पार्टी घ्यायची ना.
हो. आता येईल येताना
तू देतोय ना पार्टी? मग सगळ्यांना सांगून दे ना. चला भाऊ पार्टीला.
चला पार्टीला चला.
चला भाऊ संपून आलाय ट्रेनिंग, त्याच्याबद्दल आहे पार्टी. इकडं केशव. काय शामू दादा
इकडनं जाणार तो तिकडे ते गाड्या.
ते पण आली. चला झाली तयारी?
चला या जेवायला.
चला.
घ्यायचंय का?
तुमच्या बँकेतूनच आणला.
हा का?
आणि आत्ता आम्ही पोचलो होतो धुळ्याच्या हॉटेल उदय काठियावाड ह्या हॉटेलमध्ये. साक्री रोडला ही हॉटेल आहे. साधारण आम्हाला अर्धा तास लागला असेल ह्या हॉटेलमध्ये यायला. आणि छान आहे, टेस्ट पण मस्त आहे इथली. आणि इकडे मुलांना खेळायला वगैरे सोय पण आहे. भरपूर गर्दी होती. आणि हे बाहेर दोघेजण जुडवा आहेत बरं का. कमेंट करा तुम्हाला हे जुडवा वाटतायत की नाही वाटत आहे असं. इकडे केशव, गुडीताईचा मुलगा आर्या आणि सॉरी <laughs> गुडीताईचा मुलगा श्री आणि केशव. इकडे हे जिजू आहेत आपले. त्याच्यानंतर तुमचे दादा, हा मोठा भाऊ, तो तिकडे लहाना भाऊ. आणि इकडच्या साईडला आम्ही सगळ्या म्हणजे लेडीज बसलेलो होतो. आणि मस्तपैकी मंचुरियन, पनीर चिल्ली, 2 भाज्या आणि असं सगळं मागवलेलं होतं. सिंधी पापड वगैरे, छान टेस्ट होती. सगळ्यांचं पोट भरलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही मागवलं मसाला ताक. आणि आता इकडं हा विकी सगळ्यांना मसाला ताक देत होता. आणि तुम्हाला स्पेशली सांगायला आवडेल की छान टेस्ट होती ह्या हॉटेलच्या मेनू वगैरे सगळे खूप छान होते, क्वांटिटी पण जास्त होती. आणि या तुम्ही नक्की विजिट करा, धुळ्यामधले असाल तर हॉटेल उदय काठियावाड ह्या हॉटेलला भेट द्या. आल्यानंतर आपल्या चॅनलचं नाव नक्की सांगा त्यांना, कोणाच्या थ्रू तुम्ही आलेले आहेत असं पाहायला. तर आता आपला लहाना भाऊ आहे थोडासा कॉमेडियन, तो पहा कशी गंमत करतोय.
मला दिसत नाही आता सध्या. जेवण पुरा ना, मला दिसत नाही. काय
नाही.
हम्म?
तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ आणि आशा करते तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तर भेटूया आणखीन पुढच्या एकदम छानशा अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.